नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. महाराष्ट्रात दंगली व्हाव्यात ही नेमकी कोणाची इच्छा आहे? या दंगलींसाठी नेमकं कोण उतावीळ झालेलं आहे? राजकोट येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. अत्यंत दुर्दैवी घटना, अनेकांच्या मनाला ठेच लावणारी घटना. परंतु या घटनेनंतर महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांना शिवप्रेमाचे उमाळे यायला लागलेले आहेत. महायुती सरकारच्या विरोधात महाविकास आघाडीच्या नेत्यांनी जोडे मारो आंदोलनसुद्धा केलं. महाविकास आघाडीच्या नेत्यांची ही सगळी धडपड आणि तडफड नेमकी कशासाठी सुरू आहे याचा उलगडा उबाठाचे माजी खासदार चंद्रकांत खैरे यांच्या एका विधानाने झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये सरकारच्या विरोधात दंगली का उसळत नाहीत असा त्यांचा सवाल आहे. कुठल्याही गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला एखाद्या विघ्नसंतोषी माणसाने काही केलं की लगेच तिथे दंगली उसळतात. मग राजकोटमध्ये एवढा मोठा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला तरीही दंगली का उसळल्या नाहीत, राज्य सरकारच्या विरोधात लोकांनी दंगली का केल्या नाहीत, असा चंद्रकांत खैरे यांचा सवाल आहे. हा सवाल विचारून खैरे गप्प बसत नाहीत, ते पुढचं विधान करतात, या दंगली झाल्या पाहिजेत. महाराष्ट्रामध्ये दंगली घडाव्या ही अनेक मविआच्या नेत्यांची सुप्त इच्छा आहे. उद्धव ठाकरे यांच्यापासून शरद पवारांपर्यंत अनेक नेत्यांनी ही इच्छा आडून आडून बोलूनसुद्धा दाखवलेली आहे. खैरे यांनी ही इच्छा उघडपणे व्यक्त केली, एवढाच काय तो फरक आहे. खैरे यांच्या विधानाकडे एकाकी पाहता येणार नाही. रामलला प्राणप्रतिष्ठा सोहळ्यापासून दंगलीच्या चिथावण्या दिल्या जात आहेत. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि त्यांचे कार्यकारी संजय राऊत यांनी महाराष्ट्रामध्ये दंगली घडवल्या जातील, घडवल्या जातील, घडवल्या जातील हे विधान वारंवार केलेलं आहे. दंगलींची चिथावणी देण्याचा प्रयत्न सुरू आहे, परंतु सुदैवाने केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोन्ही बाजूला दक्षता पाळण्यात येते आहे. दोन्ही बाजूला सुरक्षा यंत्रणा डोळे आणि कान उघडे ठेवून काम करतायत आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये दंगली घडत नाही आहेत. महाराष्ट्रामध्ये मणिपूरसारखी परिस्थिती निर्माण होईल हे शरद पवारांचं विधान म्हणजे दंगलीची उघड चिथावणीच होती. बदलापूरमध्ये लहान मुलींच्या लैंगिक शोषणाचं प्रकरण घडलं. बदलापूरकरांनी या घटनेच्या विरोधात तीव्र निदर्शने केली, आंदोलन केलं. परंतु या आंदोलनामध्ये जी जाळपोळ आणि दगडफेक झाली ती घुसखोर उपऱ्यांनी केली होती, ही बाब नंतर स्पष्ट झालेली आहे. या आंदोलनाच्या दरम्यान लाडकी बहीण योजना या राज्य सरकारच्या योजनेच्या विरोधात बॅनरबाजीसुद्धा करण्यात आली. बांगलादेशमध्ये अलीकडेच उठाव झाला आणि या उठावानंतर बांगलादेशमध्ये सत्तांतर झालं. प्रचंड मोठ्या दंगली बांगलादेशमध्ये घडल्या आणि या दंगलींचं नेतृत्व तिकडच्या जिहादींनी केलं. बांगलादेशमध्ये जे काही घडतंय त्याची पुनरावृत्ती भारतामध्ये करण्यासाठी अनेक शक्ती उतावळ्या आहेत. भारतामध्ये बांगलादेशची पुनरावृत्ती करण्यासाठी काँग्रेस आणि त्यांची इकोसिस्टीम कामाला लागलेली आहे. केंद्र सरकारच्या विरोधात आणि राज्य सरकारच्या विरोधात जनतेने रस्त्यावर उतरावं याच्यासाठी या इकोसिस्टीमचे जोरदार प्रयत्न सुरू आहेत.
ते संधीच्या शोधात आहेत, त्यांना एक निमित्त हवं आहे. देश पेटवण्यासाठी एक निमित्त हवं आहे, दंगली घडवण्यासाठी एक निमित्त हवं आहे. देशामध्ये लोकशाहीचा फक्त सांगाडा उरला आहे. जनता केंद्र सरकारच्या कारभाराला प्रचंड विटलेली आहे, कंटाळलेली आहे, नाराज आहे, उठाव करण्याच्या मनस्थितीमध्ये आहे, केंद्र सरकारच्या विरोधात रस्त्यावर उतरणार आहे. अशा प्रकारचं चित्र निर्माण करण्याचा या इकोसिस्टीमचा जोरदार प्रयत्न सुरू आहे. त्याच्यासाठी जिथे आग लागली आहे तिथे जायचं आणि तिथे आगीत तेल ओतायचं आणि जिथे आग लागलेली नाही आहे तिथे जाऊन आग लावायची, अशा प्रकारचे कारनामे ही इकोसिस्टीम करते आहे आणि महाराष्ट्रामध्ये त्याचा प्रत्यय वारंवार येताना दिसतोय. महाराष्ट्रामध्ये राज्य सरकारच्या विरोधात दंगली व्हाव्यात असं महाविकास आघाडीच्या नेत्यांना का वाटतंय? असं उबाठा शिवसेनेच्या नेत्यांना का वाटतंय? शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला का वाटतंय आणि काँग्रेस पक्षाला का वाटतंय? या प्रश्नाचं उत्तर फार गुंतागुंतीचं नाही आहे. उत्तर अत्यंत सोपं आहे. लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये मुस्लिमांनी महाविकास आघाडीच्या पारड्यामध्ये एकगठ्ठा मतदान केलं आणि या मतदानाचा महाविकास आघाडीला निश्चितपणे फायदासुद्धा झाला. या मतदानाचं कारण अत्यंत स्पष्ट होतं. मुस्लिम मतदारांना मोदी नको होते, त्यामुळे मोदींच्या विरोधात जे कोणी आहेत त्यांना मुस्लिमांनी एकगठ्ठा मतदान केलं आणि त्यांना विजयी केलं. लोकसभा निवडणुकीपर्यंत मुस्लिमांचे मसिहा बनण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी पूर्ण प्रयत्न केले होते. ते मुस्लिमांचे मसिहा कसे झाले? रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्यावर त्यांनी वारंवार टीका केली. या सोहळ्याचं निमंत्रण मिळून सुद्धा उद्धव ठाकरे या सोहळ्यामध्ये सहभागी झाले नाहीत. उद्धव ठाकरे यांनी हिंदू आणि हिंदुत्व हे दोन्ही शब्द वाळीत टाकले. ते वारंवार मुस्लिमांच्या बैठका घेत होते, त्यांच्या सभांमध्ये मोठ्या संख्येने मुस्लिम सामील व्हावेत याच्यासाठी प्रयत्न करत होते. त्यांच्या सभांमध्ये हिरवे झेंडे नाचवले जात होते. त्यांच्या सभांमध्ये नाराये तकबीर, अल्लाह अकबर अशा प्रकारच्या घोषणा दिल्या जात होत्या. याच काळामध्ये उद्धव ठाकरे यांनी Narendra Modi यांना आपल्या टीकेचं लक्ष बनवलं. Narendra Modi आणि भाजपच्या विरोधामध्ये जितक्या अर्वाच्य आणि कमरेखालच्या भाषेमध्ये उद्धव ठाकरे बोलत होते, महाराष्ट्रातला काय देशातला एकही नेता Narendra Modi यांच्या विरोधात तशा प्रकारची भाषा वापरत नव्हता. स्वाभाविकपणे उद्धव ठाकरे यांच्या वर्तनाने मुस्लिम प्रचंड खुश झाले आणि लोकसभा निवडणुकीमध्ये ते उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी उभे राहिले. विधानसभा निवडणुकीमध्ये लोकसभेची पुनरावृत्ती करायला मविआचे नेते सज्ज झालेले आहेत. मुस्लिमसुद्धा त्यांना पाठिंबा देण्यासाठी उत्सुक आहेत, परंतु यावेळी हा सौदा फुकटात होणार नाही आहे. यावेळी याच्यासाठी सौदेबाजी होणार आहे आणि ती सौदेबाजी विधानसभा निवडणुकीच्या आधी व्हावी अशी मुस्लिम नेतृत्वाची इच्छा आहे. अनेक मुस्लिम नेत्यांनी आतापर्यंत महाविकास आघाडीला ऑफर दिलेली आहे की या निवडणुकीमध्ये तुम्हाला जर विजयी व्हायचं असेल तर तुम्ही मुस्लिम उमेदवारांना विधानसभेच्या 20% जागा द्या, उपमुख्यमंत्रीपद द्या. म्हणजे प्रत्येक नेता आपापल्या परीने महाविकास आघाडीला ऑफर देतोय आणि या ऑफरमुळे महाविकास आघाडीचे नेते बावचळल्यासारखे झालेले आहेत. विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला विजयी करण्यासाठी मुस्लिम समाजाकडून किंवा मुस्लिम नेतृत्वाकडून जी मागणी केली जाते ती पुरवणं महाविकास आघाडीला अजिबात शक्य नाही आहे.
मुस्लिम 50 ते 55 तिकिटांची मागणी करतायत, उपमुख्यमंत्रीपदाची मागणी करतायत. 20% जागा तर सोडूनच द्या, मुस्लिम समाजाला, मुस्लिम धर्मियांना 5% जागासुद्धा महाविकास आघाडीचा कोणताही घटक पक्ष देऊ शकत नाही. ना उबाठा शिवसेना देऊ शकत, ना काँग्रेस देऊ शकत, ना शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस देऊ शकत. कारण जिथे मुस्लिमांची खूप मोठी संख्या आहे अशा ठिकाणी अनेक असे नेते फणा काढून बसलेले आहेत, जे नेते मुस्लिम धर्मीय नाही आहेत, परंतु मुस्लिम लांगुल चालन करून करून त्यांनी स्वतःची एक मुस्लिम प्रेमी किंवा मुस्लिम हितैषी अशा प्रकारची प्रतिमा बनवून घेतलेली आहे. जितेंद्र आव्हाड हे त्याचं खूप मोठं उदाहरण आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की मुस्लिम नेत्यांनी महाविकास आघाडीला जी ऑफर दिलेली आहे, जी देवाणघेवाण त्यांच्यासमोर सादर केलेली आहे, ती मान्य होणं महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून पूर्णपणे अशक्य आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी दुसरा मार्ग निवडला आहे. जर मुस्लिमांना एकगठ्ठा पुन्हा एकदा आपल्या बाजूने उभं करायचं असेल तर त्यांच्या मनामध्ये असुरक्षेची भावना निर्माण करणं गरजेचं आहे आणि म्हणूनच महाविकास आघाडीच्या नेत्यांना महाराष्ट्रामध्ये दंगली घडायला हव्या आहेत. एकदा का दंगली झाल्या की मुस्लिमांच्या मनामध्ये स्वाभाविकपणे मुळातच जी असुरक्षेची भावना आहे ती भावना कित्येक पटीने वाढणार. मग त्यांना आपल्या सुरक्षेची गॅरंटी लागणार, त्यांना एक असा राजकीय पक्ष लागणार किंवा राजकीय पक्षांचा गट लागणार जो त्यांच्या पाठीवरून हात फिरवतोय, त्यांना सांगतोय की आम्ही ठामपणे तुमच्यासोबत आहोत आणि आम्ही पोलीस स्टेशनमध्ये किंवा अन्य ठिकाणी जिथे जिथे तुम्हाला गरज पडेल तिथे तिथे तुमच्यासाठी ठामपणे उभे राहू. राज्यामध्ये दंगली जर घडल्या तर मुस्लिमांना सौदेबाजीपेक्षा सुरक्षा महत्त्वाची ठरणार आहे आणि म्हणूनच राज्यामध्ये दंगली घडाव्यात हा महाविकास आघाडीच्या नेत्यांचा प्रयत्न आहे. दंगली जर घडल्या तर मुस्लिम कोणत्याही सौदेबाजीशिवाय आपल्या पाठीशी उभे राहतील, आपल्याला एकगठ्ठा मतदान करतील आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये दंगली घडवण्यासाठी महाविकास आघाडीचे नेते देव पाण्यात घेऊन वाट पाहत आहेत. दंगली कधी होतील, कधी होतील आणि कधी होतील. चंद्रकांत खैरे हे मुळातच उबाठा शिवसेनेचे रिटायरमेंटकडे झुकलेले नेते होते, अडगळीत पडलेले नेते होते. लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये कसं बसं त्यांनी तिकीट खेचून आणलं, परंतु पराभव वाट्याला आल्यामुळे ते पुन्हा एकदा अडगळीत पडलेले आहेत आणि त्यांच्या संपलेल्या राजकीय कारकिर्दीला संजीवनी देण्याची क्षमता आता तर उद्धव ठाकरे यांच्यामध्ये सुद्धा नाही आहे. परंतु तरीही त्यांचं विधान दुर्लक्षित करता येणार नाही. चंद्रकांत खैरे हे वाटेल ते बडबडण्यासाठी प्रसिद्ध आहेत आणि मागे त्यांनी विधान केलेलं की शिवसैनिकाची अक्कल, शिवसैनिकाचा मेंदू गुडघ्यामध्ये असतो. खैरे अशाच प्रकारची विधानं करत असतात, तरीसुद्धा खैरेंच्या या विधानाकडे दुर्लक्ष करता येणार नाही, कारण त्यांचं विधान म्हणजे मी आधी म्हटल्याप्रमाणे एक स्वतंत्र आणि एकाकी विधान नाही आहे. त्या विधानाच्या मागे एक अशा प्रकारच्या विधानांची शृंखला आहे आणि म्हणूनच मी म्हणतोय की चंद्रकांत खैरे यांनी हे विधान अनावधानाने केलेलं नाही आहे. त्यांनी अनावधानाने महाविकास आघाडीच्या नेत्यांची रणनीती उघड केलेली आहे. ही रणनीती राज्यामध्ये दंगली घडवण्याची आहे, राज्य सरकारच्या विरोधात दंगली घडवण्याची आहे. खैरेंच्या या विधानाबद्दल आपल्याला काय वाटतं, राज्यातल्या एकूणच परिस्थितीबद्दल आपल्याला काय वाटतं याबाबत व्यक्त व्हा. कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंदवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.